नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता निरुपमा मात्र रिक्षासाठी वाट बघत बाहेर असते. तेवढ्यात मात्र तिथे सत्याची गाडी येते, सोबत मीरा पण असते. तर आता त्या दोघांना बघितल्यावर निरुपमा घाबरते. लगेचच सत्या म्हणतो, चल सोडतो तुला आज मी माझ्या गाडीतनं फुकट. तर तेवढ्यात निरुपमा मनाशी म्हणते, मला जिथं जायचं आहे तिथं जर ह्यांना कळलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल, त्यामुळे यांच्यासोबत मला जाता येणार नाही. तर आता लगेचच तो म्हणतो, काय विचार करते आहे एवढं, बस पटकन, माझ्याकडे वेळ नाहीये. तर निरुपमा म्हणते, माझ्याकडे तरी कुठे वेळ आहे, जा आपलं तू तुझ्या तुझ्या गाडीने, मला काही तुझ्या खटाऱ्या गाडीत बसायचं नाही. आणि आता त्याच्या गाडीला खटारा म्हटल्यावर सत्याला पुन्हा राग येतो आणि तो लगेचच गाडी स्टार्ट करून तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र निरुपमा पैसे देण्यासाठी तिथे पोहोचते. तर लगेचच आता ते सांगू लागतात की मोठं पोतं घेऊन या, आपल्याला भरपूर पैसे भरायचे आहे, मॅडमनी पैसे आणले आहे. आणि जेव्हा निरुपमा पर्समध्ये हात घालते तर पर्स मात्र फाटलेली असते आणि पर्समधनं तिचा हात बाहेर येतो. त्यानंतर मात्र आता तिथले सिक्युरिटी गार्ड निरुपमाला पकडतात आणि एका खोलीमध्ये बंद करतात. तेवढ्यात तिथून सत्या आणि सोबतच मीरा जात असतात. त्यामुळे आता ती आरडाओरडा करते आणि मीराला संशय येतो की हा आवाज निरुपमाचा आहे. मालिकेचे अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.